व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ केला होता की uddhav thackeray आणि raj thackeray यांची युती होणं हे वाटतं तितकंसं सोपं अजिबातच नाही. यामध्ये अनेक हर्डल्स आहेत, म्हणजेच अनेक अडथळे आहेत. सुरुवातीला या दोघांनी मिळून मराठी विजय दिन साजरा केला. त्यानंतर uddhav thackeray शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंना भेटून आले. मग raj thackeray यांनी मातोश्रीवर जाऊन बंद दाराआड uddhav thackeray यांच्यासोबत चर्चा केली. तेव्हाच आम्ही एक व्हिडिओ बनवून त्यात सांगितलेलं होतं की इथून पुढे भविष्यामध्ये पुन्हा एक नवीन विषय घेऊन कोमटराव रडारड करणार आहेत की बंद दाराआड raj thackeray यांनी मला अमुक तमुक वचन दिलेलं होतं, मात्र त्यांनी ते पाळलेलं नाही आणि म्हणूनच ही युती होऊ शकत नाहीये. मात्र याच्या मागचं खरं कारण वेगळंच आहे मित्रांनो. एकीकडे नाना पटोले असं बोलले होते की raj thackeray जर महाविकास आघाडीमध्ये येणार असतील तर त्यांचं स्वागतच आहे. मात्र आता परिस्थिती काहीशी वेगळी झालेली आहे. मध्यंतरीच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला होता की ज्या baramati च्या करामती काकांना जातीचं विष पसरवलं असा आरोप धडधडीतपणे raj thackeray यांनी केला, ते ज्या महाभकास आघाडीचे शिल्पकार आहे त्यांच्यासोबत raj thackeray मांडीला मांडी लावून परत एकदा बसतील का? परत एकदा याचा अर्थ असा आहे की पुण्यामध्ये ती एक गाजलेली पत्रकार परिषद नाही का, सॉरी मुलाखत जी raj thackeray यांनी शरदचंद्र पवार यांची घेतली होती. आता अर्थात तो राजकीय मंच अजिबातच नव्हता, तरीही पवार साहेबांसोबत सुमधुर संबंध असावेत ही राजसाहेबांची सुद्धा इच्छा आहेच की, आणि का नसावी? एक भूत नेता आहे, चाणाक्ष नेता आहे, राजकीय अनुभव दांडगा आहे पवार साहेबांचा, त्याचा झाला तर फायदाच होऊ शकतो. म्हणूनच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये लावरे तो व्हिडिओचा कार्यक्रम raj thackeray यांनी केला. मात्र आता त्यांचा तोच लावरे तो व्हिडिओचा कार्यक्रम अख्ख्या maharashtra नवनिर्माण सेनेच्या अंगलट यायला लागलाय. कसा? तर raj thackeray यांनीच आतापर्यंत uddhav thackeray आणि शरद पवार यांच्याबद्दल जी जी वक्तव्य केलेली आहे ती सर्व वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागलेली आहे.
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांना याबद्दल उत्तर देता देता नाकी नऊ यायला लागले. मात्र आजचा विषय हा या युतीबद्दलचाच आहे आणि या युतीमध्ये नेमका खोडा कुणी घातलेला आहे हे आम्ही आज तुम्हाला स्पष्ट करून सांगणार आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तुम्हाला नक्कीच यातून नवीन काहीतरी छान माहिती मिळणार आहे. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच पुनश्च एकदा नम्र कळकळीची हात जोडून विनंती, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील गरजू रुग्ण आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत, ज्यांचे खायचे वांदे झालेले आहेत, दहा रुपये सुद्धा ज्यांच्याकडे जेवणासाठी नाही आहेत, अशांसाठी आपण औषध आणि जेवणाची व्यवस्था करत आहोत. अनेक दिवसांपासून आपले हे कार्य सुरू आहे. त्याचप्रमाणे आपण एक मोठी जबाबदारी सध्या घेतलेली आहे, ती म्हणजे मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायचंय आणि त्याची दिवाळी गोड होय व्हाई व्हावी यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्यांच्या लेकरांसाठी ही दिवाळी गोड झाली पाहिजे. पुराच्या पाण्यात घर वाहून गेलेलं आहे, नासधूस प्रचंड झालेली आहे, भीषण परिस्थिती आहे. जो आपल्याला खाऊ घालतो आज आपल्याला त्याला खाऊ घालायचं आहे आणि म्हणूनच कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, या सत्कर्मामध्ये जितक्या मोठ्या प्रमाणावर तुम्हाला सहभागी होता येईल तितक्या मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. दिल्या गेलेल्या जी पे फोन पे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतं ते निश्चितच द्या. सोबतच ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट पाडून तुमचं नाव, गाव, नंबर आणि शहर त्यामध्ये मेन्शन करून ते आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. त्याची रीतसर पावती बनवून आपण त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवूया आणि भविष्यामध्ये तुमच्याशी थेट संपर्क देखील साधता येऊ शकेल. अनेक जण म्हणत आहेत की आम्ही ट्रान्झॅक्शन केलेलं आहे मात्र आम्हाला पावती मिळत नाहीये. मित्रांनो, पावती मिळणार आहे. ह्या आठवड्याच्या अखेरीसपर्यंत प्रत्येकाला पावती मिळणार आहे, फक्त ती डिजिटल पावती असणार आहे. तुमची हँडमेड पावती आपण जेव्हा त्या त्या शहरांमध्ये असू तेव्हा तेव्हा मी ते घेऊन येईन आणि पर्सनली तुम्हाला फोन करून बोलून सांगेन की मी इथे इथे आहे, पावती घेऊन जा. सो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या या उपक्रमामध्ये सामील व्हा मित्रांनो. आज आपण त्यांच्या अडचणीला उभे राहूया, उद्या आपल्या परिवाराच्या सदस्यांपैकी कोणाची काही अडचण असेल तर त्या अडचणीला सुद्धा आपण तितक्याच सक्षमतेने उभे राहणार आहोत, हा आमचा शब्द आहे. चला मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. निवडणूक प्रचाराच्या दरम्यान raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकमेकांवर खूप गंभीर आरोप केले होते. uddhav thackeray यांनी सुरुवात केलेली होती की ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला ते माझं ऐकतील असं तुम्हाला वाटतं का? असं काहीसं uddhav thackeray तेव्हा बोलून गेले. त्यावर स्पष्टीकरण देत असताना raj thackeray बोलले की तुझं ऑपरेशन झाल्यानंतर हॉस्पिटलमधून मातोश्रीवर जात असताना माझ्या बाजूला बसलेला, मी गाडी ड्राईव्ह करत होतो, ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला तू बसलेला होता, तेव्हा नाही वाटलं ज्याने बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला त्याच्या बाजूला बसलेला आहे? असे अनेक आरोप प्रत्यारोप झाले. मग ते तेलकट वडे, चिकन सूप सगळंच काही बाहेर निघालं ना, खाणं पिणं बाहेर काढल्यांनी एकमेकांचं, बाळासाहेबांचं देखील. दुर्दैव हे महाराष्ट्राचं असो. पण आता या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर तुकड्या तुकड्यांमध्ये व्हायरल व्हायला लागल्या. या पार्श्वभूमीवर या दोन बंधूंनी बंद दाराआड चर्चा केलेली आहे. मात्र ही चर्चा पूर्णपणे निष्फळ ठरण्याची शक्यता आहे आणि यामध्ये खोडा घालण्याचं काम केलेलं आहे ते म्हणजे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महाभकास अवैल्य नव्या भिडूची अजिबातच गरज नाहीये. याचाच अर्थ असा आहे की raj thackeray यांची आम्हाला गरज नाही, आम्ही तीन पक्ष काफी आहोत, पुरेसे आहोत, उबाठा, N C P, S P आणि congress, आम्ही तिघं मिळूनच महानगरपालिका निवडणुका लढू, तुमची आम्हाला गरज नाहीये. आता या परिस्थितीमध्ये अनेक जण असं म्हणतील की कोण हर्षवर्धन सपकाळ, कोण ऐकणार आहे त्यांचं काँग्रेसमध्ये? तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हर्षवर्धन सपकाळ हे राहुल गांधी यांच्या मर्जीतलं व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रातलं. हे पॅराशूटर आहेत, ग्रासरूटर नाहीयेत, हे वरतून आले. विचार करा तुम्ही, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांच्यासारखे दिग्गज महाराष्ट्रामध्ये आहेत काँग्रेसचे नेते, त्यांना सगळ्यांना डावलून हर्षवर्धन सपकाळ जे कोणाला माहीतच नव्हते अशा व्यक्तीला राहुल गांधी यांनी महाराष्ट्र काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बनवलं. आणि महाराष्ट्र काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बनल्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी एककलमी कार्यक्रम चालू केला. काय? DEVENDRA FADANVIS आणि भारतीय जनता पक्ष यांच्या नावानं खडे फोडायचे, म-, मजबूत शिव्या द्यायच्या. भारतीय जनता पक्ष narendra modi यांना कायम दूषणं देत राहायची. ही जी काँग्रेसची पॉलिसी आहे, तुम्हाला जर काँग्रेसच्या नजरेमध्ये भरायचं असेल, राहुल गांधींच्या नजरेत यायचं असेल, त्यांची मर्जी संपादन करायची असेल तर तुम्हाला narendra modi, अमित शहा, भारतीय जनता पक्ष यांना शिव्या देणं हे क्रमप्राप्त आहे किंवा ते अनिवार्यच आहे.
त्याशिवाय काँग्रेसमध्ये तुमचा टिकाव होणे शक्य नाही. आणि म्हणूनच from the day first Harshvardhan Sapkal हे DEVENDRA FADANVIS, narendra modi आणि भारतीय जनता पक्षावर घसरत आलेले. मध्यंतरी एक अशी बातमी देखील आली होती की काँग्रेसचं म्हणणं असं आहे की raj thackeray जर महाभकास आघाडीत येणार असतील तर त्यांचं स्वागत आहे, आमची काही हरकत नाही, उलट त्यामुळे आमची ताकदच वाढेल. पण हे कोण बोललं होतं? एक असं व्यक्तिमत्व ज्यांना कोणीही सिरियसली घेत नाही या महाराष्ट्रामध्ये, त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे नाना पटोले. नाना पटोले सध्या काँग्रेसच्या कुठल्याही कमिटीवर नाहीये, ते केवळ एक आमदार आहेत काँग्रेसचे, बस. बरं, नाना पटोले यांची अवस्था इतकी वाईट आहे की राहुल गांधी त्यांचा कधीच फोन देखील उचलत नाही. तिथेच हर्षवर्धन सपकाळ यांनी राहुल गांधींची मर्जी संपादन केलेली आहे आणि maharashtra प्रदेश काँग्रेसमध्ये हर्षवर्धन सपकाळ यांच्या शब्दाला आज काँग्रेसमध्ये खूप जास्त वजन निर्माण झालेलं आहे, इतकं की अगदी पृथ्वीराज बाबापेक्षाही जास्त, बाळासाहेब थोरातांपेक्षाही जास्त. त्याचं कारण आहे बाळासाहेब थोरात तर पडलेच, पृथ्वीराज चव्हाण हे जरी सोनिया गांधींच्या मर्जीतले असले तरी देखील हर्षवर्धन सपकाळ हे तर राहुल गांधींच्या मर्जीतलेच ना हो. आणि काँग्रेसमध्येच आता तीन दोन गट पडलेले, सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी एकीकडे, राहुल गांधी एकीकडे, यांच्यातच सध्या लागलेली आहे. मात्र राहुल गांधींच्या जो अट्टाहास आहे त्यापुढे सोनिया गांधींना सध्या तरी नमतं घ्यावं लागतंय. आणि राहुल गांधी हे तर हम करे सो कायदा या आविर्भावातच जगत असतात. राहुल गांधी यांना असं वाटतं की मी जो निर्णय घेतो तो करेक्टच असतो. राहुल गांधी यांना असं वाटतं की जे जग मला दिसतं तसंच जग या जगातल्या प्रत्येकाला दिसलं पाहिजे, किंबहुना दिसत आहे. अत्यंत विलक्षण अशा आभासी जगामध्ये जगणारा हा काँग्रेसचा म्हातारडा राजपुत्र, ज्याची या हर्षवर्धन सपकाळांवर मर्जी आहे, त्या हर्षवर्धन सपकाळांनी निक्षून सांगितलेलं आहे की raj thackeray यांची महाभकास आघाडीला अजिबातच गरज नाहीये, तिसरा मिडू आम्हाला अजिबातच नकोय. आता अशा परिस्थितीमध्ये uddhav thackeray काय करणार बरं? बरं, हे सगळं घडणार आहे याचा सुगावा लागल्यामुळेच कदाचित raj thackeray आणि uddhav thackeray यांची भेट झाली होती का? असू शकतं.
असू शकतं अनेक जण असा देखील कयास बांधतील की या पार्श्वभूमीवर म्हणजे काँग्रेसने जी तंबी दिलेली आहे किंवा जे निक्षून सांगितलंय की आम्हाला राजसाहेब नको, या पार्श्वभूमीवर करामती काकांचा सल्ला घेऊन uddhav thackeray Raj ठाकरेंची साथ सोडू शकतात किंवा असंही होऊ शकतं की चला बाबा किमान mumbai पुरतं का होईना राजसोबत जाऊया. पण मग राजसोबत जर जायचं असेल तर इकडून महाभकास आघाडीतून बाहेर पडावं लागतंय. महाभकास आघाडीतून जर बाहेर पडले तर हे हिरवं मतदान होणार नाही, तो एक धोका आहे मोठा. दुसरं असं आहे की mumbai मध्ये मराठी मतदानाचा टक्का किती आहे याचं गणितच उमगडलेलं नाही अजून व्यवस्थितपणे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये असा आहे की रेस्ट ऑफ maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला केवळ दीड टक्का मतदान पडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये रिस्क घ्यायची का राजसोबत जाऊन, याचा गंभीर विचार कदाचित uddhav thackeray करत असावेत. मात्र उद्धव ठाकरेंचा घरगडी हा आनंदाने वेडा झालेला आहे आणि नाचायला त्यांनी सुरुवात केलेली आहे ऑलरेडी. त्यांनी तर जाहीरही करून टाकलं, mumbai, thane, केडीएमसी आणि nasik uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र लढणार. आणि दुसऱ्याच दिवशी हर्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जाहीर करून टाकलं, raj thackeray आम्हाला नको, तिसरा गडी आम्हाला नको. आता काय करणार मित्रांनो? महाभकास आघाडी सोडून राज ठाकरेंसोबत जायची रिस्क uddhav thackeray घेतील असं सध्या तरी वाटत नाहीये. त्याचं कारण असं आहे, बीएमसीची गेली निवडणूक आठवा मित्रांनो, दोन हजार सतराची, तेव्हा अखंड SHIVSENA ला चौऱ्याऐंशी सीट्स होत्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला केवळ सात सीट्स होत्या आणि एकट्या भाजपला ब्याऐंशी सीट्स होत्या. आता eknath shinde, अजित पवार आणि भारतीय जनता पक्ष तिघही एक एकत्र आहेत एका साईडला. अशात हे दोन बंधू जर एकत्र आले तरी देखील मराठी मतांची विभागणी होणार आहे, कारण तिकडे eknath shinde नाही म्हटलं तरी भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे मराठी मतदार बऱ्यापैकी आहे. जर यांना असं वाटत असेल की भारतीय जनता पक्ष हा केवळ यूपी, बिहारी, भैये लोक, मारवाडी आणि गुजराती यांच्या मतदानावर अवलंबून आहे, तर हा यांचा भ्रम आहे.
महाराष्ट्रातून मराठी मतदारांनी देखील भरभरून मतदान भारतीय जनता पक्षाला लोकसभेला देखील केलं आणि विधानसभेला देखील केलं. आतापर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मराठी मतदान बऱ्यापैकी झालेलं आहे आणि त्याचं कारण असं आहे, आर एस एसनं ग्राउंड लेवलला जे काम केलेलं आहे, संघानं जे काम केलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घराघरामध्ये जाऊन जो प्रचार केलेला आहे, narendra modi यांची कामं, DEVENDRA FADANVIS यांची कामं जी घराघरामध्ये जाऊन सांगितलेली आहे ती लोकांना पटलेली आहेत. आज लोक विकास बघतायत. नुसताच खंजीर कोथळा, मर्द नामर्दन, स्वाभिमानाचा चुळा, अफजल खानाची फौज असं करून विकास साधता येत नसतो, हे लोकांना आता कळून चुकलेलं आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मराठी मतदार देखील आता भाजपकडे वळलेला आहे आणि कदाचित हीच भीती उद्धव ठाकरेंना वाटत असावी, म्हणूनच raj thackeray यांच्यासोबत युती करण्याबाबतच्या घोषणेला विलंब होत चाललेला आहे आणि त्यातच आता हर्षवर्धन सपकाळ यांनी जी घोषणा दिलेली आहे त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या समोरचा पेच आणखी वाढलेला आहे. raj thackeray यांच्या समोरचा पेच अजिबात वाढलेला नाहीये. त्याचं कारण असं आहे की raj thackeray हे कोणत्याही क्षणी निर्णय घेऊ शकतात की मी एकटा लढेन आणि raj thackeray यांच्यामध्ये तेवढी डेअरिंग देखील आहे की ते एकटे लढू शकतात. मात्र ती डेअरिंग उद्धव ठाकरेंमध्ये अजिबातच नाहीये, अजिबातच नाहीये, नाही लढू शकत ते. आजच्या घडीला तर उद्धव ठाकरे एकटे अजिबातच लढू शकत नाहीत, शंभर टक्के. एक तर त्यांना भकास आघाडीमध्येच राहावं लागेल, नाहीतर मग भकास आघाडी सोडून रेस्ट ऑफ maharashtra राज ठाकरेंसोबत जावं लागेल. पण ही त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते, कारण raj thackeray यांच्यासोबत गेल्यानंतर हिरवे मतदार नाराज होण्याची प्रचंड शक्यता आहे आणि ती रिस्क उद्धव ठाकरे घेतील असं अजिबातच वाटत नाही. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कळवा. आणि हर्षवर्धन सपकाळ यांनी जो निर्णय घेतलेला आहे की आम्हाला तिसरा गडी नको आहे, raj thackeray हे आम्हाला अजिबातच मान्य नाहीये आणि आम्हाला त्यांची गरज नाहीये, हे जे हर्षवर्धन सपकाळ यांचं विधान आहे या बाबतीतही तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, या सगळ्या पार्श्वभूमीवर हर्षवर्धन सपकाळ यांच्या या भूमिकेवर raj thackeray काय भूमिका घेऊ शकतात या बाबतीत तुमचा काय अंदाज आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा तुमची प्रत्येक कमेंट आम्ही वाचत असतो, त्या कमेंटमधूनच आम्हाला व्हिडिओचे नवीन नवीन विषय सुचत असतात, त्यामुळे नक्की कमेंट करत चला मित्रांनो. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील नक्की करत चला.
जाता जाता पुनश्च एकदा विनंती आहे, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील गरजू रुग्ण आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत, ज्यांची जेवणाचे आणि औषधाचे हाल होत आहेत, त्यांच्यासाठी आपण अनेक दिवसांपासून कार्यरत आहोत, मदत पुरवत आहोत. आता एक खूप मोठी जबाबदारी आहे. अतिवृष्टीनं मराठवाड्यातल्या आपल्या बळीराजाचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान आपल्याला भरून काढायचं आहे. त्यांच्या लेकरांचं शिक्षण हे देखील खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. घरातलं साहित्य सामान पावसानं वाहून नेलेलं आहे. जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो, आज आपल्याला त्याला खाऊ घालायचं आहे मित्रांनो. त्याची दिवाळी गोड झाली पाहिजे एवढंच सध्या डोळ्यांसमोर लक्ष आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे, कृपा करून ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते दिल्या गेलेल्या जीपे, फोनपे या क्रमांकांवर सहायता निधी, सहयोग निधी अवश्य पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर तुमच्या नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबरसहित पाठवा, म्हणजे भविष्यामध्ये तुमच्या सोबत थेट संपर्क करता येईल. त्या स्क्रीनशॉटमध्ये तुमचं नाव असल्याने त्याची रीतसर पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. या आठवड्याच्या शेवटीपर्यंत त्या पावत्यासुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत डिजिटली पोहोचवून देऊ. यानंतर हार्ड कॉपीज जेव्हा जेव्हा आम्ही त्या शहरामध्ये असू तेव्हा तेव्हा आम्ही तुम्हाला कॉल करून सांगू की आम्ही आलेलो आहोत, तुमच्या पावत्या कलेक्ट करा. इतकी सोपी पद्धत आहे आपल्या परिवाराची. आज ते अडचणीत आहेत, आपण त्यांच्या पाठीशी उभे राहूया. उद्या आपल्या परिवारापैकी जर कोणी अडचणीत उभं आलं तर आपला परिवार देखील त्याच्या अडचणींना सोडवण्यासाठी सक्षमपणे उभा आहे, एवढं लक्षात असू द्या. म्हणूनच विनंती आहे, स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार वाढेल यासाठी मनापासून आम्ही प्रयत्न करत आहोत, त्याला तुमचं सहकार्य अपेक्षित आहे मित्रांनो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये समोर या, योगदान द्या आणि आपली काळजी देखील घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.